सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
गादीच्या दुकानातील चोरीचा गुन्हा अवघ्या 2 तासात एलसीबी कडून उघड करण्यात आलाय. दुकानात काम करणाराच चोरटा निघाल्याचं पोलीस तपासात समोर आलंय. गांधी पुतळ्याजवळील गादीच्या दुकानातील चोरीचा गुन्हा अवघ्या 2 तासात एलसीबीने उघड करत गादीच्या दुकानातच काम करणाऱ्या भामट्याला मुद्देमालासह गजाआड केलंय. अवघ्या 2 तासात गुन्हा उघड केल्याने एलसीबीचं कौतुक होते. राकेश रामलाल सावले, वर्ष 34, मूळ राहणार गरणगाव, भगवानपुरा, जिल्हा खंडवा, मध्य प्रदेश, हल्ली मुक्काम वंजार गल्ली, जुने धुळे असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव असून त्याने दुकानातून चोरी केलेल्या 2 लाख रुपये एलसीबीच्या पथकाने हस्तगत केले. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली एलसीबीचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक Amarjeet More, police head constable Shashikant Devare, Mukesh Wagh, Prashant Chaudhari, Santosh Hire, Chetan Borse, Dharmendra Mohite, Sushil Shende, Harshal Chaudhari आदींच्या पथकाने केली आहे. Jagar Jansthan करिता प्रतिनिधी रूपा विरारी, धुळे.
रविवार दिनांक 27 रात्री बिस्मिल्ला गादी भांडार धुळे येथे 2 लाख रुपये कॅश व इतर सामान असं चोरी केल्याबाबत आझादनगर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झालेला होता. त्याचा समांतर तपास स्थानिक गुन्हे शाखा धुळे करीत असताना गोपनीय माहिती मिळाली की त्या दुकानातच काम करणारा राकेश रामलाल सावले, मूळ राहणार खंडवा, सध्या राहणार धुळे, याला विश्वासात घेऊन त्याच्याकडे विचारपूस केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली व गल्ल्यातनं जी पिशवी चोरली होती ज्याच्यामध्ये 500 रुपयाच्या नोटांचे 2 लाख रुपये किमती व त्याच्यामध्ये पॅन कार्ड, व्हिजिटिंग कार्ड, त्यानंतर त्याने ते दुकान फोडण्यासाठी जी टॉमी लोखंडी वापरली होती ती, असा सर्व मुद्देमाल काढून दिला व त्याने आपण स्वतः केलेल्या गुन्ह्याची कबुली दिलेली आहे. सदर आरोपी यास मान्य न्यायालयासमोर हजर करून त्याने इतर असे काही गुन्हे केलेले आहेत का व त्याची इतर काही टोळी आहे का याचा तपास सुरू आहे. धन्यवाद.